नमस्कार, मी आशुतोष स्वागत करतो तुम्ही सर्वांचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संजय शिरसाट यांचा संपूर्ण राजकीय प्रवास. दिनांक 29 नोव्हेंबर 1961 रोजी छत्रपती संभाजीनगरमधील एका सामान्य कुटुंबात संजय शिरसाट यांचा जन्म झाला. संजय शिरसाट यांना शिक्षणात नव्हे तर राजकारणात जास्त आवड होती. त्यामुळे काही वर्षांनी संजय शिरसाट यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणांनी प्रेरित होऊन shivsena पक्षामध्ये पक्षप्रवेश केला व एक शिवसैनिक म्हणून आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात केली. shivsena पक्षामध्ये प्रवेश करता संजय शिरसाट यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली आणि छोटी छोटी कामे करण्यास सुरुवात केली. त्यामुळे संजय शिरसाट यांच्यासोबत स्थानिक जनता मोठ्या प्रमाणात जुळू लागली. त्यानंतर सन 2000 साली संजय शिरसाट यांनी पहिल्यांदा छत्रपती संभाजीनगर महापालिका निवडणूक लढवली आणि पहिल्याच निवडणूकमध्ये विजय मिळवत नगरसेवक बनले. नगरसेवक होता संजय शिरसाट यांनी मोठ्या प्रमाणात जनतेच्या समस्या सोडवल्या. या दरम्यान 2001मध्ये संजय शिरसाट यांना सभागृह नेतेपद मिळालं. 2000 ते 2005 या 5 वर्षाच्या कार्यकाळात संजय शिरसाट यांनी चांगल्या प्रकारे आपली जबाबदारी पार पाडली व जास्तीत जास्त पक्षाला वेळ दिला आणि शहरामध्ये पक्ष वाढवला. 2005मध्ये संजय शिरसाट हे पुन्हा नगरसेवक बनले. मात्र ह्यावेळेस संजय शिरसाट यांना स्थायी समिती सदस्य या पदावर काम करण्याची संधी मिळाली. जेव्हा जेव्हा पक्षाने संजय शिरसाट यांना एखाद्या पदाची जबाबदारी सोपवली आहे, तेव्हा तेव्हा संजय शिरसाट यांनी ती जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडली आहे आणि त्याचाच फायदा shivsena पक्षाला झाला आहे. त्यामुळे 2009 साली shivsena पक्षाने संजय शिरसाट यांना लोकसभा छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघ प्रमुख पदाची जबाबदारी दिली. शिवाय संजय शिरसाट यांनी ती जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडली आणि shivsena पक्षाचे उमेदवार यांना आपल्या मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात लीड मिळवून दिली. त्यामुळे 2009मध्ये संजय शिरसाट यांना shivsena पक्षाने छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. एवढी वर्षे निस्वार्थपणे संजय शिरसाट यांनी मतदारसंघातील जनतेची कामे केली, तसे विविध आंदोलन करून जनतेला न्याय मिळवून दिला. याचाच फायदा संजय शिरसाट यांना आमदारकीच्या स्वरूपात मिळाला. संजय शिरसाट यांनी 58,008 मतं घेत काँग्रेस पार्टीचे उमेदवार पारखे बंडूजी यांचा अवघ्या 14,211 मतांनी पराभव केला व पहिल्यांदा छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघाचे आमदार बनले. आमदार होता संजय शिरसाट यांनी मोठ्या प्रमाणात मतदारसंघाचा विकास केला व करोडो रुपयाचे विकास कामे मतदारसंघात केले. त्यानंतर 2014 आणि 2019 या दोन्ही पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संजय शिरसाट यांनी एक हाती विजय मिळवला. या दरम्यान 2014मध्ये संजय शिरसाट यांना महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ अध्यक्षपदसुद्धा मिळालं होतं. मात्र 2022मध्ये EknathShinde साहेबांनी shivsena पक्षासोबत बंड केलं व 40 आमदार घेत गुवाहाटीला गेले. त्या 40 आमदारामध्ये एक आमदार हे संजय शिरसाटसुद्धा होते. पुढे shivsena पक्षाचे दोन गट झाले, एक ठाकरे गट आणि दुसरं शिंदे गट. EknathShinde साहेबांनी BJPसोबत युती केली आणि सरकार स्थापन केली. संजय शिरसाट यांना वाटत होतं की मला मंत्रिपद मिळू शकते, पण असं झालं नाही. EknathShinde साहेबांच्या मंत्रिमंडळात संजय शिरसाट यांना स्थान मिळालं नाही. मात्र EknathShinde साहेबांनी संजय शिरसाट यांना shivsena शिंदे गट प्रवक्ता पदाची जबाबदारी दिली. संजय शिरसाट यांनी प्रवक्ते पदाची जबाबदारी खूप चांगल्या प्रकारे पार पाडली. तसेच संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पक्ष मोठ्या प्रमाणात वाढवला. शिवाय 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्या विजयाच्या वाट्यामध्ये संजय शिरसाट यांचे मोलाचे योगदान होते. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये संजय शिरसाट यांनी 1,22,498 मत घेत ठाकरे गटाचे उमेदवार राजू शिंदे यांचा 16,351 मतांनी पराभव करत विजयाचा चौकार बजावला. ह्यावेळेस EknathShinde साहेबांनी संजय शिरसाट यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं आणि संजय शिरसाट यांनी पहिल्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली व मंत्री झाले. मंत्रिमंडळात स्थान मिळाल्यावर EknathShinde साहेबांनी संजय शिरसाट यांना छत्रपती संभाजीनगर पालकमंत्र्याची पदाची सुद्धा जबाबदारी दिली. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.